दहावीचा निकाल जाहीर झालाय. या निकालामध्ये मुलींनीच बाजी मारली आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील रामनगर परिसरामध्ये सामान्य कुटुंबातील दीपाली प्रमोद शिंदे या मुलीनं अवघ्या सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलेलं आहे. तिनं 100 पैकी 100 गुण मिळवलेत आणि 100% यश संपादित केलं आहे. दीपालीचे वडील हे मजुरीचं काम करतात, तर आई कंपनीमध्ये काम करते. अशा परिस्थितीतही मुलीच्या शिक्षणाकडे पालकांनी सर्वाधिक लक्ष दिलंय.
काल दहावीचा निकाल जाहीर झाला आणि मुलींनी सर्वत्र बाजी मारली आहे. छत्रपती संभाजीनगर येथील शारदा मंदिरच्या विद्यार्थिनीने 100 पैकी 100 गुण मिळवलेले आहे आणि आपण सध्या आता तिच्या घरासमोरच उभा आहोत. हे तिचं 10 बाय 10चं घर आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी ती राहते आणि याच ठिकाणी तिनं अभ्यास करून 100 पैकी 100 गुण मिळवलेले आहे. या ठिकाणी तिचे काकासुद्धा राहतात. त्या काकाने सुद्धा आपला व्यवसाय सांभाळत त्या मुलीकडे लक्ष देत तिला 100 पैकी 100 गुण मिळवण्यात मदत केलेली आहे. ह्या त्या काकांचा हा गाडा आहे, त्यांची उपजीविका आहे, यावरच ते आपलं उदरनिर्वाह करतात. हे त्यांचं मोलमजुरी करून ते पोट भरतात. आणि मुलीची आई जे आहे ते कंपनीमध्ये काम करते. मुलीचे वडील जे आहे तर ते एका दुकानामध्ये काम करतात. अशा पद्धतीनं मुलीचं शिक्षण त्यांनी केलं आणि मुलीनं 100 पैकी 100 गुण मिळवले. आपण आता त्यांच्या घरामध्ये जाऊया, त्यांच्या घराची परिस्थिती बघूया आणि त्या मुलीनं कशा पद्धतीनं अभ्यास केला आणि कशा पद्धतीनं तिनं आतापर्यंत अभ्यासामध्ये 100 पैकी 100 गुण मिळवले. आपण बघू शकता या ठिकाणी आता हे त्यांच्या घरातील सर्व कुटुंब आहे, तिची आई आहे, वडील आहे, शेजारी आहे आणि हे त्यांचं घर आहे. या 10 बाय 10च्या रूममध्ये आई, वडील आणि मुलगी या तिघांचं या घरामध्ये वास्तव्य आहे. आणि हे घर आपण पाहतात या ठिकाणी छोटंसं असं कुटुंब आहे. या घरामध्ये समजा दोन पाहुणे आले तरी सुद्धा ते राहण्याची व्यवस्था होऊ शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये तिनं 100 पैकी 100 गुण मिळून यश प्राप्त केलेलं आहे. तर आपण आता त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की कशा पद्धतीनं त्या विद्यार्थिनीनं 100 पैकी 100 गुण मिळवले आणि तिला त्याबद्दल काय वाटतं. तुझं नाव काय आहे आणि कोणत्या शाळेत जाती आणि कशा कशा प्रकारे तू हे यश संपादन केलेलं आहे?
नमस्कार, माझं नाव कुमारी दीपाली प्रमोद शिंदे आणि मी श्री शारदा मंदिर कन्या प्रशालेमध्ये शिक्षण घेतलं आणि आत्ता SSC बोर्डमध्ये मला 100% गुण मिळाले आणि शिकवणी लावली होती मी श्री गणेशा कोचिंग क्लासेसमध्ये.
100 पैकी 100 गुण मिळाल्यानंतर कसं वाटलं तुला?
खूप आनंद झाला. सर्वप्रथम मला आश्चर्य वाटलं, पण जसं जसं बऱ्याच जणांचे रिलेटिव्हचे फोन आलेत, मग त्यामुळे जरा खात्री पटली की खरंच आपल्याला मार्क्स आहेत आणि खूप आनंद झाला.
आता 100 पैकी 100 गुण मिळाले, काय तुझे स्वप्न आहे?
माझं स्वप्न इंजिनिअरिंग करायचं आहे, तर त्यासाठी मी भरपूर मेहनत घेणार आहे आणि क्लासेस वगैरे लावणार आहे आणि उत्तम कॉलेजमध्ये ॲडमिशन घेणार आहे.
तर 100 पैकी 100 गुण मिळवणाऱ्या दीपाली शिंदेला आता इंजिनिअरिंग व्हायचं आहे आणि चांगल्या पद्धतीने पुढे जायचं आहे शिक्षण घेऊन. तिचे वडील सुद्धा आहे. काय वाटतं आपल्याला जेव्हा तिने 100 पैकी 100 गुण मिळवले आणि आपल्याला फोन केला, कसं वाटलं आपल्याला त्यावेळेस?
मी त्यावेळेस कामावर होतो आणि तिचा ज्यावेळेस रिझल्ट लागलाय तर त्यावेळेस मला असं वाटलं नव्हतं की तिचा रिझल्ट इतका हे लागेल म्हणून. आणि ज्यावेळेस तिनं मला फोन केला की पप्पा, मला 100 पैकी 100 गुण मिळाले, तर मला इतका आनंद झाला का असं वाटायला आता इथून लगेच जावं घरी. पण बाहेरगावी असल्यामुळं कसं यायला जमलं नाही. आणि मग त्याच्यानंतर मग आम्ही आनंदानं डोळ्यातून अश्रू आले की आता काय करावं, की लांब तर भरपूर होतो पण येता आलं नाही. आता त्या इलाजाने नाही इलाज राहिलं. मग संध्याकाळी आल्यानंतर मग आम्हाला कळलं, तर इतका आनंद झाला की विचारतच नाही.
काय काम करता आणि कामावरच्या तुमच्या सहकार्यांना कसं वाटलं?
माझा सहकारी तर इतका खुश झाला की ते म्हणे, मामा इतके मार्क घेतले म्हणे की त्यांना मी म्हणतोय ना, त्या माणसाला इतका आनंद झाला की विचारताच होईल.
तर हे होते मुलीचे वडील शिंदे मामा. तर यांच्या सहकार्यांना सुद्धा आनंद झालेला आहे. त्यांची आई, मुलीची आई आपल्या सोबत आहे. काय वाटतं ताई आपल्याला, आपली मुलगी आज 100 पैकी 100 गुण मिळवलेले आहे, कसं वाटतं तुम्हाला किंवा काय आपले स्वप्न आहे पुढचे आता?
स्वप्न काही नाही, आता तिनं फक्त नाव आमचं साकार करावं. तिचं इंजिनिअरिंगचं स्वप्न आहे, हीच देवाचरणी प्रार्थना आहे. आणि आम्ही तर दोघं पण घरी नसतो, सकाळी गेले की संध्याकाळी येतो, पण तिने अभ्यास करून तिच्या अभ्यासाला श्रेय मिळालं, तिने छान गुण मिळवले, आमचं नाव लौकिक केलं तिने.
100 पैकी 100 गुण मिळून दीपालीनं त्यांचं नाव लौकिक केलं असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांचे आता काही शेजारी सुद्धा आहे, आपण त्यांची सुद्धा चर्चा करूया. काय वाटतं आपल्याला, आई वडील घरी नाहीये, अशा परिस्थितीमध्ये तिनं अभ्यास केला, आपण शेजारी आहात, कसं लक्ष दिलं आपण?
एकदम छान वाटतंय की अभ्यास छान केला तिने. तिचे आई वडील ड्युटीला जात होते तरी पण तिने छान अभ्यास केला.
आई वडील ड्युटीला जात होते तरी त्यांनी छान अभ्यास केला. एका सामान्य कुटुंबातील मुलीनं 100 पैकी 100 गुण मिळवले, त्यामुळं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. आणि ज्या काकांनी ज्या मुलीला या ठिकाणी जे समजा सांगितलं, अभ्यास करायचं सांगितलं, त्या काकांची सुद्धा आपण प्रतिक्रिया घेणार आहोत की कशा पद्धतीनं त्यांनी या मुलीकडे लक्ष दिलेलं आहे आणि ते पण स्वतः आपली उपजीविका भागवण्यासाठी या ठिकाणी हा व्यवसाय करतात, त्यांची सुद्धा चर्चा करणार. काय सांगाल आपण, आज आपल्या पुतणीनं जे आहे ते 100 पैकी 100 गुण मिळाले, कसं वाटतं?
मला चांगलं वाटतंय, कारण तेवढीच पुतणी आहे, मला मुलबाळ नाही आहे, तीच मुलगा म्हणून आम्ही सांभाळतोय. आता तिने जर प्रगती केली तर मला आनंदच वाटेल, पण त्यांनी मला धरून चालावं ही माझी शेवटपर्यंतची अपेक्षा आहे. पण ही माझ्याशी तुसडपणाने वागतात ते असे यांनी वागू नये, हीच माझी यांना कळकळीची विनंती आहे.
तुमच्या डोळ्यातून आनंद अश्रू राहिले, काय वाटतं तुम्हाला आता मुलीनं काय बनावं काय नाही?
इंजिनियर तर कोणी होतो हो, पण कलेक्टर होऊन दाखवं तिनं मला. इंजिनियर होणं सोपं आहे, इंजिनियर होणं काही अवघड नाही. सॉफ्ट इंजिनियर होईल, आर्किटेक्ट इंजिनियर होईल, अनेक काही इंजिनियर होईल, पण इंजिनियरला काही महत्व नाही. कलेक्टर झाली तर ती चार लोकांचं कल्याण करू शकते. इंजिनियर झालं तर तिचं तिचं हे करू प्रगती होईल, पण जर कलेक्टर झाले तर चार लोकांचं ती कार्यभाग साधू शकते, एखाद्या गृहिणीचं काम ती करू शकते, महिलाची अडचण ती समजू शकते. हे कलेक्टर झाल्यावरच कळतं आणि कलेक्टर झाल्याशिवाय ते कळत नाही. कारण टीव्हीवर मालिका चालू होती, त्या मालिकेमध्ये ती कलेक्टर झाल्यावर तिने किती काय केलं आणि कसं कसं तिने जीवन कटलं, कसे कसे संकट भोगले, ते कलेक्टरमधून तिनं दाखवून दिलं मालिकामध्ये. हिनं कलेक्टर झाला तर ही काहीतरी एखाद्या महिलेची याची त्याची गरिबाची काहीतरी कामं करील किंवा जिल्ह्यासाठी काहीतरी करू शकते. हे उद्देश आहे कलेक्टर होण्याच्या मागं. कलेक्टर होणं म्हणजे काही फार परिश्रम आहे, कारण मला गॅरंटी आहे का ती एवढे परिश्रम तर ती पोरगी नक्कीच करू शकते. कारण ती 1:30-1:30 वाजेपर्यंत अभ्यास करीत होती, घरचं काम आवरून हे करीत होती, आईचे बोलणे खाऊन का अभ्यास करीत होती, न खेळता पुढे जात नव्हती, काही नाही, मुलीमध्ये बसणं नाही उठणं नाही, एकच माध्यम होतं तिचं समोर टीव्ही पाहणे आणि अभ्यास करणे. बरं, अभ्यास करताना टीव्ही पाहणे मन विचलित होऊ शकतं, पण तिने एक करमणूक म्हणून नाही, पण ते विरंगुळा म्हणून टीव्ही बघितला आणि त्याच्यातून ती अभ्यास करून तिने तिची प्रगती केली.
हे होते दीपाली शिंदेचे काका. सध्या भावूक झालेले आहे, त्यांच्या डोळ्यातून आनंद अश्रू सुद्धा आपल्याला पाहावयास मिळालेले आहे आणि तिनं इंजिनियर न होता कलेक्टर होऊन कुठंतरी जनसामान्यांची सेवा करावी असं तिच्या काकाचं म्हणणं आहे. मी रवींद्र सुडकर, MCN news, Chhatrapati Sambhajinagar.